पुण्यातल्या मंगळवार पेठ परिसरामध्ये असलेल्या महादेवाच्या एका मंदिराचा वाद आज चिघळलेला पाहायला मिळतो. याच मंदिराच्या बाहेर मी उभी आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर नरपतगिरी चौक जो आहे तिथून आंबेडकर भवनकडे जाणारा जो मार्ग आहे त्या रस्त्यात मध्ये हे मंदिर आहे. आता जर पाहिलं तर मंदिर बऱ्यापैकी स्वच्छ दिसतंय, पूजा अर्चा झालेली आहे. मात्र जो काही आरोप करण्यात येतोय त्यानुसार हे मंदिर अनेक वर्षांपासून खरं तर बंद होतं. मंदिराच्या आजूबाजूची जी जागा आहे या जागेमध्ये बऱ्याचदा आपण पाहिलं तर मद्यपी लोकांचे हे अड्डे बनलेले होते. व्यसनी लोक या ठिकाणी बसायचे, बरेच गुन्हेगार या ठिकाणी येऊन बसायचे. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी एका प्रेमी युगुलाला अतिशय अश्लील परिस्थितीमध्ये खरं तर पकडलेलं होतं, असे सुद्धा आरोप केले जात आहेत. अर्थात हे सगळे जे आरोप आहेत ते पुण्यामध्ये असलेल्या एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत उज्ज्वला गौड यांच्याकडून हे सगळे आरोप करण्यात येतात आणि त्यामुळेच आज जर आपण पाहिलं तर आज आम्ही हे मंदिर उघडणारच असा मानस ठेवून सगळेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झाले. त्यांचं असं म्हणणं आहे की आजूबाजूला जे काही पत्र्यांचं शेड मारलेलं आहे हे शेड काहीही करून जे आहे ते काढून टाकण्यात यावं अशा पद्धतीची मागणी करण्यात येते. आपण बघतोय या ठिकाणी आता सुद्धा मिलिंद एकबोटे दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आता हे सगळं जे मंदिराचं आंदोलन आहे ते त्यांनी ते स्वतः या सगळ्याचं नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त दिसतोय. काय सांगाल, तुम्ही स्वतः या ठिकाणी दाखल झालात, खूप कोर्ट कचेरी मॅटर मध्ये अडकलेली ही जागा आहे, पण तुमची काय भूमिका आहे?
नाही नाही, मंदिराची जी जागा आहे ना ती कधीही कोर्टामध्ये आणि कचेरीमध्ये अडकू शकत नाही. त्याचं कारण काय, हायकोर्टाने सांगितलेलं आहे 29 सप्टेंबर 2009 पूर्वीची जी धार्मिक स्थानं आहेत त्याला धक्का लावायचा नाही असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे. आणि त्या पद्धतीने हे मंदिर 250 वर्षापूर्वीचं आहे. या मंदिराला सरकारचं संरक्षण असताना सुद्धा जॉन पॉल नावाचा गुंड या ठिकाणी लोकांना त्रास देऊन जमीन बळकवायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी मंदिराच्या संरक्षणासाठी यावं लागलं.
पोलिसांचा इतका मोठा बंदोबस्त लावलाय, काय कारण वाटतंय?
पोलिसांना यावंच लागतं. पोलिसांचे आम्ही आभार मानतो. सार्वजनिक शांततेच्या दृष्टिकोनातून पोलीस नेहमी काळजी घेत असतात आणि त्यामुळे त्यांना या ठिकाणी तत्परतेने यावं लागलं, कारण संमिश्र वस्तीचा भाग आहे, त्यामुळे पोलिसांनी केलेली कृती बरोबर आहे.
मात्र जी तुमची मागणी होती की पत्रे काढायला हवेत, ही मागणी काही पूर्ण होताना दिसत नाही.
ही मागणी नाही पूर्ण झाली तर आम्ही स्वतः पत्रे उपसून टाकू, हे लक्षात घ्या.
नक्कीच आपण बघतोय ही जी मुख्य मागणी आहे की या ठिकाणचे जे पत्रे आताही पाहायला मिळतात हे सगळे पत्रे काढून टाकले जावेत आणि हे मंदिर सहजरित्या कुणालाही आतमध्ये जाता येईल अशा पद्धतीने खुलं करावं, ही मूळची मागणी होती. हा सगळा मुद्दा ज्यांनी खरं तर आज प्रकर्षाने ज्या या सगळ्यामध्ये काम करताना दिसत आहेत त्या उज्ज्वला गौड माझ्या बरोबर आहेत. काय सांगाल, काय नेमकं हा सगळा मॅटर आहे आणि तुम्हाला कधी याविषयी कळलं?
आमच्याच भागात असलेलं मंदिर आम्हाला कधी दिसलं नाही. ते हे अनधिकृत जे पत्रे ठोकलेले आहेत त्याच्यामुळे इथल्या काही स्थानिक महिलांनी माझ्याकडे तक्रार केली, ज्या घाबरतात या आतमध्ये येण्यासाठी. त्या म्हणल्या, ताई आम्हाला मंदिरात जाता येत नाही कारण आत गावगुंड बसलेले असतात आणि नको ते चाळे आतमध्ये चाललेले असतात. 4-5 दिवसापूर्वी नको त्या अवस्थेत एका मुला मुलीला देखील इकडे पकडण्यात आलेलं आहे, असं देखील माझ्याकडे आहे काही गोष्टी. आणि हे मंदिर जे हिंदू ट्रस्टची जागा आहे त्या मंदिरावर पत्रे मारणारा जॉन पॉल आणि अँथनी पॉल कोण, हा माझा सवाल आहे. एक हिंदू आहे मी, महादेवाची भक्त आहे आणि एक हिंदू म्हणून मी आज हा मुद्दा उचललेला आहे. यामध्ये माझा कुठला पक्ष कुठलं काही मी वापरलेलं नाहीये. हिंदू म्हणून मी रस्त्यावर उतरले आणि हिंदू म्हणून आज भौम प्रदोषच्या दिवशी, जो भौम प्रदोष महादेवांना अतिशय प्रिय आहे, आज आम्ही अभिषेक करणार आहोत. आणि हे पत्रे काढण्याची मागणी आम्ही पोलिसांना देखील याबद्दल पत्र दिलं होतं, पण समाधानकारक काही अजून दिसत नाहीये. जर नाही काढलं तर येत्या श्रावण महिन्याला 2 दिवस बाकी आहेत, 2 दिवसात आम्ही ट्रॅक्टरनी हे पत्रे उडवून टाकू, यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलोय.
तुम्ही असंही म्हटलात की जोपर्यंत पत्रे काढणार नाही तोपर्यंत या ठिकाणून हलणार नाही असं सुद्धा.
हलणारच नाही. हो, आम्ही नाही हलणार. हे पत्रे काढायचे, कारण ही कोणाची मक्तेदारी नाहीये. मंदिर म्हणजे आमचं मंदिर आम्हाला रस्त्यावरनं दिसलं पाहिजे. इतकं सुंदर आमच्या महादेवाचं मंदिर आहे, त्याची घुसमट आम्ही सहन करणार नाही. त्या मंदिराला आणि मंदिराच्या भक्तांना मोकळा श्वास घेता यावा यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलोय.
मात्र गेले 15 वर्ष या मंदिरामध्ये दररोज पूजा अर्चा होते असंही सांगितलं.
पूजा अर्चेबद्दल आम्ही बोललेलोच नाही ना. पूजा अर्चा होते, मग पत्र्याची शेड का, हा आमचा प्रश्न आहे. पत्र्याची शेड ही कोणाच्या मालकीची जागा अजून सिद्ध झालेली नाहीये, हिंदू ट्रस्टची जागा आहे. पत्र्याची शेड का, हा आमचा प्रश्न आहे आणि पत्र्याची शेड तोडायची हा पण आमचा प्रश्न आहे.
या ट्रस्टचे जे कोणी ओनर होते पहिल्यांदा हिंदू ट्रस्टचे, त्यांच्या बाबतीत नेमकं काय घडलंय? खरंच जागेचा व्यवहार झाला होता का?
हो, भैरवी ट्रस्टची जागा आहे ही आणि भीष्म पितामह नावाचे जे महंत होते त्यांनी भैरवी ट्रस्ट हे स्थापन केलं. भैरवी ट्रस्टचे जे महंत होते रामजनम, यांना जॉन पॉलच्या गुंडांनी बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या बाहेर रक्तबंबाळ होईपर्यंत बेदम मारलं, खोटे दस्तऐवज तयार केले आणि स्वतःच्या नावावर ही जागा बळकवलेली आहे. आणि पुणे शहरामध्ये अनेक जागांवर त्यांचे असे बेकायदेशीर ताबे आहेत. त्यांच्याकडे येणारं जे फंडिंग आहे तो जॉन पॉल हा प्रॉपर केरळचा आहे. केरळमध्ये जे धर्मांतरण चालतं त्याच्यासाठी हे फंडिंग तो पोहोचवतो. हे आमचा दाट दाट आमची शक्यता आहे आम्हाला.
नक्कीच आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणानंतर आता ही जी संपूर्ण जागा आहे ही स्वच्छ करून जे काही पत्र्याचे शेड मारलेले आहेत हे सगळे शेड काढले जावेत, ही मूळची मागणी या सगळ्या आंदोलकांची असलेली पाहायला मिळते. आता जर पाहिलं तर जवळपास या ठिकाणी 60 ते 70 पोलिसांचा बंदोबस्त आहे, 3 पोलिसांच्या व्हॅन या ठिकाणी आणून थांबवलेल्या आहेत. मूळचा जर मुद्दा पाहायला गेलं तर कोर्ट कचेरीमध्ये चालू असलेले न्यायप्रविष्ट खरं तर हे प्रकरण आहे. मात्र जरी हे प्रकरण न्यायप्रविष्ट असलं तरी सुद्धा पूर्वीची जागा ही हिंदू ट्रस्टची होती, त्यामुळे ही जागा हिंदू ट्रस्टला परत मिळायलाच हवी आणि त्यामुळे जे काही मंदिर आता बंद करून ठेवलेलं आहे किंवा पत्र्यांच्या शेडच्या आतमध्ये झाकलेलं जे मंदिर आहे ते तसंच न राहता ही संपूर्ण जागा ओपन केली जावी आणि या ओपन जागेमध्ये कुणालाही दररोज पूजा अर्चा करण्यासाठी येता यायला हवं, ही मूळची मागणी असलेले हे सगळे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. जर पुणे महानगरपालिकेने हे सगळे पत्रे काढून टाकण्याचं काम केलं नाही, पोलिसांनी हे काम केलं नाही, तर मात्र पुढच्या 2 दिवसात, अर्थातच पुढच्या 2 दिवसांमध्ये श्रावण महिना चालू होत आहे, श्रावणाच्या पहिल्या सोमवारपर्यंत खरं तर हे सगळंच मंदिर आजूबाजूचं सगळी जागा स्वच्छ करून आजूबाजूला जे पत्रे आहेत, जे शेड मारलेले आहे, जो मूळचा मुद्दा आहे ते सगळे शेड आम्ही स्वतः उखडून टाकू अशा पद्धतीचा इशारा सुद्धा या ठिकाणी देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे खरंच आता हे सगळे पत्रे काढण्याचं काम महानगरपालिकेकडून, पोलिसांकडून होत आहे का, किंवा मग या आंदोलकांनाच पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागतंय, हे सगळंच पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखे यांसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.